नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आज आपण आलेलो आहोत नगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये. पारनेर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी रंगतदार होते. महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या उमेदवार आहेत. महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते सर आहेत. अपक्ष म्हणून माजी आमदार विजय आवटी यांनी अर्ज दाखल केलेला आहे, तर दुसरे अपक्ष विजू आवटी आहेत. अजून काही उमेदवार या रिंगणात आहेत. नक्की पारनेरचा मूड काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण कर्जुले हर्या या गावामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांना कोणता उमेदवार पसंत आहे, कोणत्या उमेदवाराची त्यांच्या गावात हवा आहे, येणाऱ्या निवडणुकीचं वातावरण कसं असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, कुठले तुम्ही?
येतात येते.
निवडणूक लागली माहिती आहे का? कोण उमेदवार आहेत काय?
काय सांगता नाही येत आम्हाला.
आता बोर्ड तर लागले तेवढे.
एवढा बोर्ड लागला एवढं माहिती आहे. आम्ही एक तर रानातली माणसं आहे, आले गावात आताची.
हा ना?
निलेश लंके हे दोघ जण आहे म्हणतात.
निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके आणि काशीनाथ दाते सर आहेत, माजी आमदार विजय आवटी आहे, माजी नगरसेवक विजू आवटी आहे.
काशीनाथ दाते.
काय कुणा चर्चा आहे कर्जुल्यामध्ये?
काय नाही भाऊ, सांगताच नाही आम्ही.
आता गप्पा मारत होते.
मी आड आड ते जे याचे काहीच नाही दाते सरांचं चालू आहे.
काशीनाथ दाते सरांचा चालू आहे. अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहिती
हा, एक मिनिट. हा, लागले ना.
आहे? कोणा चर्चा आहे इथं?
लंके, राणीताई लंके.
का बरं राणीताईंची चर्चा आहे?
सर्वसामान्यांच्या हितासाठी राणीताईंचा स्वभाव एक नंबर आहे.
पण का देतील लोक निवडून? स्वभावच देतील का काही कामं केलेत निलेश लंके?
काम चांगले त्यांचे आणि स्वभाव सुखदुःखामध्ये सहकुटुंब सहपरिवार आहेच ना.
उपलब्ध असतात का लोकांना ते?
हो.
आणि आता माजी आमदार विजय आवटी पण उमेदवार आहेत किंवा काशीनाथ दाते आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दाते सर तसे चांगलेच आहेत, पण आता मतदारातून.
हा ना, महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याचा फायदा होईल का राणी लंकेंना?
हो, होणार ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
हॅलो बाळा, बोल ना.
निवडणूक लागलेली माहिती आहे का?
निवडणूक 20 तारखेला आहे ना.
हा. आता बरेच उमेदवार आहेत, कोणाची चर्चा इकडे?
चर्चेचं अजून आम्हाला काही कल्पना नाही. मी आता गावात पहिल्यांदा पहिल्या दिवशी आलो.
आपण बघ, कोपऱ्या कोपऱ्यात लोक बसले.
अजून काहीच माहित नाही मला.
काहीच माहित नाही.
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलूया. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
लागली.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार मग दोन तीन आहे.
इकडे कोणाची चर्चा आहे?
इकडे तर थोडे लंकेच चालू आहे.
लंकेची चालू आहे, राणी लंकेची. का बरं?
काय आता गाव वळण तसं आहे.
गावळण तसं. कर्जुले गाव कोणाबरोबर आहे?
ते नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचं. अजून काही नागरिकांशी बोलू.
निवडणूक लागली, माहिती आहे का निवडणूक? कोण उमेदवार आहेत? चर्चा कोणत्या उमेदवाराची? कोणत्या उमेदवारांची चर्चा आहे?
मला येईना त्यांची नाव, काय सांगा इकडे बोला.
कोणत्या उमेदवारांची चर्चा आहे?
जाऊ दे.
राणी लंके उमेदवार आहेत, काशीनाथ दाते, विजय आवटी आहेत. काय वाटतंय तुम्हाला, कोणाची चर्चा आहे?
काहीच नाही वाटत.
कोणाची चर्चा, कोणाची?
दोघांची आहे.
कोणा कोणाची?
दाते सराची नाही आवटेची. तो काय?
माजी आमदार विजय आवटी का? विजय आवटी.
तो दुसरा काय?
विजय आवटी.
बाय उभी आहे तो.
निलेश लंके. निलेश लंकेची चर्चा. निवडणूक लागली, माहिती आहे का?
हा, माहिती.
कोण उमेदवार आहे?
उमेदवार राणीताई लंके आणि काशीनाथ दाते.
त्यांच्या विरोधात? माजी आमदार विजय आवटी पण उमेदवार आहेत.
हा, आहे ना.
अजून काही उमेदवार आहेत. कशी लढत होईल?
लढत होईल, चांगलीच होईल.
चांगली होईल.
मी राणीताई लंके येणार लय म्हातारी.
का बरं, काय काम आहे त्यांचं?
त्यांची कामं चांगली आहे.
काय पण?
काम चांगले, सज्जन संपर्क चांगला आहे त्यांचा.
येतात का या भागामध्ये?
हो, आता सभा आहे त्यांची, इथे येणार.
कुठं सभा आहे?
आता नांदूरला, इथे 4:30 वाजता आहे. हा.
निलेश लंकेंनी कामं केलेत का?
कामं केली, चांगली कामं.
त्यांचा फायदा होईल त्यांच्या भागात?
हो, लय वेळा फायदा होणार.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, काय चर्चा कोणाची चालू आहे?
आता सगळ्याच पक्षांचं हे चालू आहे.
सगळ्याच पक्षांची ना?
हो.
कर्जुले हर्या कोणासोबत?
तसं नाही, विभाजनच आहे तसं काय.
विभाजनच.
हो.
50-50 कोणा कोणामध्ये चालू आहे?
पक्ष, दोन्ही पक्ष.
कोणते पण आता?
युती आणि
युती आणि आघाडी.
पण अपक्ष माजी आमदार आहेत विजय आवटी.
कमीच आहे शक्यता, शक्यता कमी आहे.
कमी, चर्चा नाही, चर्चेत नाहीत ते.
नाही नाही, चर्चेत नाही. आहेच, पण आता ते 5 वर्ष पुन्हा फिरलेच नाही पडल्यानंतर ते फिरायला पाहिजे होतं ना.
फिरायला पाहिजे होतं.
हा, आहे का नाही? ते पुन्हा आलेच नाही. आता ते उभे राहिले म्हणले, आता लोकांचा संपर्क कमी झाला ना.
आता संपर्क कोणाचा आहे?
संपर्क तसं दोनच याचा, दाते सर आणि लंके, हा, दोनच.
दोन्हीचा. हा परिसर कोणाचा?
फाईट खरी परिसर तसा यांचाच आहे जास्त, राणीताईंचा.
आणि त्यांचा का बरं संपर्क एवढा आहे?
हा. आम्हाला खासदार केला, ते आलेले पहिले आमदारकी झाली त्यांची, त्याच्यामुळे मग जास्त संपर्कामध्ये.
हा.
हा.
होईल, टप होईल.
कोणत्या निवडणुकीतले मुद्दे कोणते आहेत?
तसं मुद्देच नाही.
मुद्देच नाहीत.
तिथं फक्त व्यक्ती व्यक्ती पाहुण्यात.
व्यक्ती पाहुणे.
हा, आता या दोन व्यक्ती सरस आहेत आमच्या म्हणून, कोण? राणीताई आणि दाते सर, त्यांच्यामध्ये टप होईल.
दोघांमध्ये टप होईल.
टप होईल.
मुद्दे का नाहीत निवडणुकीत?
हा?
सर्वसामान्य माणसाला
मोदी मग आता काय आपल्याला एवढं काय बापून त्याच्यात नाहीच ना.
काय मुद्दे? शेती मालाला तर बाजार कुठंच नाही.
हम्म.
मग काय मुद्दे ठेवायचे?
मग शरद पवारांसोबत जातील का लोक, शेतकरी?
हा, जातील नक्की.
लय वेळा जाणार. शरद पवारांनाच भरोसा आहे.
शरद पवारांसोबत जातील लोक?
अहो, बाकीचं सगळं आता मिसळ झाली.
हा.
झाली का नाही मिसळ? त्याच्यामुळं
पळापळीत आहे ना, पळापळीत वाटोळे झाले, पळापळीत वाटोळे झाले.
हा,
फक्त शरद पवारच काय करेल ते आता.
सगळं राजकारणाचा खेळ झालेला आहे, बाकी नाही काय.
महाराष्ट्राला दुसरा पर्याय नाही.
हा, पर्याय नाही का, शरद पवार शिवाय नाही पर्याय आता.
का बरं वाटतं असं तुम्हाला?
वाटतं मी खरं आहे ना, वाटायचा काय विषय, खरं आहे ती.
पण तुमचा तालुका उद्धव ठाकरेंसोबत पण राहिलेला आहे, या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार
उद्धव ठाकरे बरोबर आहे आणि शरद पवार बरोबर आहे.
काय म्हणताय बाबा, काय वाटतंय तुम्हाला?
शरद पवार.
शरद पवार. कोण आहे उमेदवार शरद पवारांचा?
हा, लंकेताई.
लंकेताई येतील का निवडून?
हा, लय वेळा, लय लाखानी.
लाखानी?
हा, हे कोणता कचरा कचरा आल्याचं काम नाही इथं.
का बरं तुम्हाला एवढं लंकेंविषयी प्रेम आहे?
अहो आहे तरी काम केले. अहो यांनी काय केलं? यांनी फक्त खाव कोणाचा एखादा रस्ता लिफ्ट केला दाखवा, एखादा रस्ता त्याच्या या काम रस्त्याचे घेतले. अहो 1 किलोमीटरचं 80 मीटर काम करते ते. काय काम, कोणता रस्ता पुरा केला त्यांनी सांगा.
कोणी कोणी कोणी
दाते सरांनी कोणता रस्ता एखादा रस्ता पूर्ण केला दाखवा सर. हा,
काय वाटतंय? कशी कशी हा?
महिलांना फक्त महिलांना फक्त 1500 रुपये चालू केलं, पण किती महिलांना?
काय काय
अहो, हे फक्त तोंडी पाहूनच आहे, हे सगळ्याला आहे. 25% नाही महिलांना.
लाडक्या बहिणीचं काय तुम्हाला कसं वाटतं?
काय काय
लाडकी बहिणीचं तरी
हे फक्त तोंडी पाहून त्यांच्या नातेवाईकांनाच केले त्यांनी.
हा काय
मुख्यमंत्र्यांची योजना चालू केली लाडकी बहीण, कशी
हा
ते फक्त पक्षाचे नीतिमत्तेमुळे
वाटते तुम्हाला?
हा, तुम्हीच सांगा आता, आम्ही काय सांगत
नाही, आता आम्हाला काय, आम्ही एवढं फिरणार, तुम्ही फिरणार लोक आहेत, तुम्हाला माहिती.
हे सर्व सामान्य बोलतात, हे कसं कशामुळे घडले आता?
आमचा तालुक्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे महत्वाचा.
हा
आम्ही दुष्काळी
पाण्याचं आता हे 10 वर्ष 10-10 पाणी
हा,
कुठल्याही आमदारांनी काही आजपर्यंत केलेलं नाही तालुक्यासाठी. पाणी पाहिजे तालुक्याला फक्त, सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
आपण लोक बोलू लागलेत आता, पहिले बोलत नव्हते.
हा मत प्रत्येकाचं मत वेगवेगळं येतं.
म्हणजे नेत्यांनी विचार करायची गरज आहे का?
हो, बरोबर आहे ना. मग आता प्रत्येकाचं
सर्वसामान्य लोक आता पाहून मतदान करणार, उमेदवार पाहून पाहून मतदान करणार असं वाटतंय का तुम्हाला?
उमेदवार पाहूनच मतदान होणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे राणीताई लंकेंची हवा आहे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
महाविकास आघाडीतर्फे.
चिन्ह कोणते?
चिन्ह तुतारी.
तुतारी.
ती.
पक्ष माहित नाही का तुम्हाला त्यांच्या पक्षाचं नाव?
नाही, पक्षाचं माहिती आहे, शरद पवार गटाकडून आहे. हा हा
राष्ट्रवादी काँग्रेस. दुसरा पण राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत काशीनाथ दाते,
नाही, ते अजित दादा कडून.
त्यांचा भाग आहे हा. मग कसं
या भागातलेच.
कोणता हा नाही भाग. आणि राणीताई कुठे आली काय? फॉरेनची आहे का? हा, नाही नाही, त्यांचा भाग आहे.
त्यांचं कार्य
आणि राणीताई काय काय दत्तक घेतलेली काय? ती या तालुक्यातली आणि तालुक्याचाच प्रतिनिधी आहे ना.
का देतील निवडून राणी लंकेंना?
का देऊ नाही हे तुम्ही सांगा, का द्यायचं म्हणजे का देतील म्हणजे तालुक्याला पहिल्यांदा महिला प्रतिनिधी मिळतोय, ही जमेची बाजू ही.
का देतील, का देतील? हा,
बाकी काही
तुम्हाला माहिती आहे का कोणाची चर्चा आहे?
नाही, आता माहिती झाली ना मला.
कोणाची चर्चा आहे?
राणीताई.
राणी लंके. का बरं राणी लंके चर्चा आहे?
खासदार निलेश लंकेवर आमदार ते झाले तर कामं होती.
काम होते.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
काय सांगता नाही याच्यावर.
मतदान करता का तुम्ही?
मतदान करतो ना.
खासदारकीला कोण निवडून आलं माहितीये?
नाही सांगता यायचं.
निलेश लंके आणि सुजय विखे मध्ये लढत झाली होती.
नाही सांगता यायचं.
नाही सांगता येत. निवडणूक लागली माहिती का?
आहे ना माहिती.
काय कोणाची चर्चा आहे, कोणत्या उमेदवाराची?
आमच्याकडे दोन्ही उमेदवार रिंगणात आहेत.
कोण कोण?
दाते पाटील बिन लंकेची बाई बी.
चर्चा कोणाची जास्त?
जास्त करून आमच्याकडे जाते.
जाते. विजय आवटेंची नाही का चर्चा?
नाही, विजय आवटेंची नाही.
माजी आमदार.
माझ्या आमदारांच्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही अजून, पण दाते सरांचं चालू आहे.
माजी नगराध्यक्ष विजय आवटे पण आहे उमेदवार.
आहे ना.
त्यांची आहे का चर्चा?
अजून गावामध्ये प्रचाराला आलेच नाही तसे.
प्रचाराला आले. अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली.
लागली.
कोणत्या उमेदवारांची चर्चा इकडे?
सध्या इकडं राणीताई लंके.
का बरं लंकेंची चर्चा आहे?
नाही, त्यांचं काम चांगलं आहे तालुक्यात. लंके साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही येणार त्यांना.
पण माजी आमदार विजय आवटे रिंगणात आहेत. त्यांनी पण या तालुक्यात काम केलेलं आहे.
माजी आमदारांनी भरपूर कामं केलेली आहे, परंतु ते पक्षात आहे ना, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचे.
महाविकास आघाडीचे का महाविकास आघाडीला मतदान करायचं वाटतं?
महाविकास आघाडीचे सरकार शरद पवारांच्या, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली चांगली कामं झाली महाराष्ट्रात, त्यामुळं.
दाते पण उमेदवार आहेत.
नाही, दाते सरांचं काय तितकं काम नाही परिसरात.
मोठं काम नाही.
कामच नाही.
महायुती मध्ये थोडी फूट झाली. माजी नगराध्यक्ष विजू आवटेंनी पण उमेदवारी अर्ज भरलाय, भाजपचा पण उमेदवार आहे. त्याचा काही फटका बसेल का दातेंना?
100% बसणार.
तुमचा चांगलाच अभ्यास दिसतोय.
नाही, मागा घेतली यांच्याशी घ्या.
काय वाटतं राजकारणात?
काय आता राजकारण आहे चालू.
चाललंय. कुणा चर्चा आहे?
आपल्याला नाही काय माहिती.
शेतकऱ्यांमध्ये काय?
काय आता काय येईल त्याचं कोण बघू.
दातींची आहे का चर्चा? दाते सरांची चर्चा आहे का?
सगळ्यांची चर्चा आहे ना, त्यांची यांची काय सगळी.
काय वाटतं तुम्हाला?
काय आता 20 तारखेलाच कळेल, काय सांगू शकतो काय आपण?
तुमचं मत नाही विचारत मी. गावात चौकात आलं काय चर्चा काय ते विचारतो, तुमचं मत नाही विचारत.
चर्चा दाते सरांची आहे, यांची आपलं लंकेंची आहे.
जास्त कोणाची?
लंकेंची जास्त.
अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहिती आहे निवडणूक?
हो, निवडणूक लागली.
कोण उमेदवार आहेत?
आता उमेदवार तर बरेच आहेत.
बरेच आहेत ना. चर्चा कोणाची?
चर्चा सगळ्यांचीच आहे बुवा सध्या.
तुमच्या कर्जुल्यात?
कोणाची?
नाही, काय नाही, सगळ्या उमेदवारांना सगळीकडे सारखा प्रतिसाद आहेत. फक्त योग्य वेळी काय कुणीकडे कल होईल तो त्याच वेळेला आपल्याला सांगता येईल, आहे का नाही?
लोकसभेला खूप टाईट वातावरण होतं, तसं आहे काय?
ठीक होतं. नाही, तसं काय नाही, ठीक आहे. आमच्या गावामध्ये तरी आहे ना एकदम चांगलं वातावरण असतं, सलोख्याचं वातावरण असतं सगळ्यांना. इलेक्शन तेवढ्या पुरतं आमच्याकडे फक्त.
आपण जास्त चर्चा दिसली, जशी निवडणूक सुरू झाली त्याची गर्दीच आहे तुमच्या गावात.
नाही, गर्दी तर स्टँडवर कायमस्वरूपी असती, पण तसं काही नाही. गावाचं आमचं राजकारणाचं दिशा इतर गावांपेक्षा फार वेगळी म्हणजे.
माजी खासदार निलेश लंके, त्यांची पत्नी उमेदवार आहे आता, काशीनाथ दाते आहेत, माजी आमदार विजय आवटी आहेत, तीन उमेदवार या संपर्कात असणारे उमेदवार आहेत. मग या भागातील लोक कोणाला पसंत देतील?
नाही, पसंती तर सर्वांनाच आहे, परंतु काय होतं, थोडाफार फरकावर आहे ना, तर ते ज्या वेळेला मतदान घडून येईल त्यावेळेलाच तो कल मला वाटते स्पष्ट होईल. नाही तर तसं सगळ्यांना काय नाही, असं इकडं कमी जास्त वगैरे काय आज तो हो, जाणवत नाही असं काय.
जाणवत नाही. पण उमेदवारांनी काय कामं केली या भागातली?
काम तर केलीच पाहिजे आणि होतात कामं. समजा जो काही निधी येईल त्या पद्धतीनं त्या त्या जे जे महत्वाची कामं जे खरे समाजाच्या हिताची असतील ते केली पाहिजेत, आहे का?
कामं केली पाहिजे.
हो, केली पाहिजेत.
निवडणूक लागली माहितीये का?
माहित आहे.
कोण उमेदवार आहेत?
दाते सर.
त्यांच्या विरोधात आहेत ना बरेच उमेदवार?
हा, बरे 10-12 आहेत.
कशी होईल लढत?
घासून.
कोणामध्ये होईल घास?
दाते सर, लंके.
माजी आमदार विजय आवटी पण आहेत.
त्यांना नाही, त्यांचं गेलं, संपलं त्यांचं.
महायुतीमध्ये फूट पडली, विजय आवटींनी स्वतंत्र अर्ज भरलाय, कारलेंनी पण भाजपचे बंडखोर म्हणून अर्ज भरला.
केलेली.
त्याचा फटका बसणार नाही?
नाही बसणार.
दात्यांची काशी काय काम आहेत का ती पाहून लोक मतदान करतील?
खूप काम आहेत, खूप काम आहेत.
आपण सांगण्यासारखं.
एवढे रोड बनवले, शाळेच्या इमारती बनवल्या.
आपण कुठं काय?
इथे या गावामध्ये, कर्जुले या गावामध्येच नाही आहे तर अजून.
निलेश लंकेंचं पण काम आहे.
लंकेचं काहीच काम नाही, फक्त एक रोड सोडून दुसरं काही काम नाही.
कशी होती लढत, काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार आहे?
काही आम्हाला उमेदवाराच कळत नाही काही.
का बरं?
कोण आहे आणि काय आहे, तर कोण जातोय तिथं?
चर्चा कोणाची, कोणाला निवडून देतील लोक?
काही तर लोकांचं काय सांगावं, लोक काय गपचिप राहतात, काय सांगते नाही कोणाला.
काही सांगते नाही. का बरं गपचूप राहतात?
भेटतात लोकांनी.
कोणाला?
कार्यकर्त्यांना.
गावातल्या का तालुक्यातल्या?
गावातल्या.
दमदाटी होती.
हा, काही कोणी गावात तालुक्यातली कोणी करण्यापेक्षा ही झंझटच काय आला?
<laughs> काय वाटतं तुम्हाला, कशी होईल लढत?
नाही नाही, लढत म्हणजे आता महत्वाची, कारण बदल होणं फार गरजेचं आहे. एका म्हणजे कौटुंबिक तुम्ही जर सगळ्यांना हे करत असाल तर ते समाजाच्या दृष्टी आहे त्याचे. आणि महत्त्वाचं म्हणजे 4.5-5 वर्षामध्ये जे लोकांनी अनुभवले ते एकदम चुकीचं अनुभवलेले आणि त्याच्यामुळे यावेळेला समाजामध्ये परिवर्तन आहे अगदी 100%. जरी बाकीच्या मंडळींनी जरी अपक्ष म्हणून जे उभे राहिले असतील, परंतु त्यांचंही काही खरं नाही. काय
शरद पवारांची लाट आहे राज्यात.
जरी असली तरी त्या वैयक्तिक म्हणजे
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार.
इथं उमेदवार म्हणून त्या व्यक्तीकडे पाहणार आहेत, उमेदवार म्हणून त्या व्यक्तीकडे पाहणार आहेत की त्या माणसाने गेल्या पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषदेमार्फत अध्यक्ष पण असतानाही पण नुसतं त्यांनी असताना आमदारांना लाजवेल अशा पद्धतीने कामं केलेली.
त्यांचा पक्ष कोणता होता त्यावेळेस?
पक्षच नाही त्याचा, त्यांनी सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं. त्यांनी एक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं.
पक्ष बदलाचे पण फटके बसतात. त्यांना पक्ष बदलाचा फटका बसेल?
नाही नाही, तो काय नाही, काय नाही, अजिबात नाही बसणार. त्या माणसाबद्दल व्यक्ती व्यक्ती म्हणून त्या लोकांना त्यांच्याबद्दल फार मोठा अभिमान आहे.
कारण पक्ष बदलामुळे लोक नाराजी व्यक्त करतात.
काय व्यक्ती म्हणून त्या लोकांना त्यांच्याबद्दल अभिमान आहे आणि म्हणून लोक व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहणार आहेत, काय ते पक्ष म्हणून पाहणार नाहीत.
व्यक्ती म्हणून मतदान करतात. आपण कर्जुले हर्या या गावात होतो आणि येथील नागरिकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अनेक उमेदवार नशीब आजमावत आहेत. त्याच्यामध्ये विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके, काशीनाथ दाते जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार आहेत, अपक्ष म्हणून माजी आमदार विजय आवटी हेही मैदानात आहेत, माजी नगराध्यक्ष विजू आवटी हेही मैदानात आहेत आणि अनेक उमेदवार या मैदानात जरी नशीब आजमावत असले तरी राणी लंके विरुद्ध काशीनाथ दाते आणि विजय आवटी, माजी आमदार विजय आवटी या तिघांमध्येच प्रामुख्याने लढत होईल असं चित्र पाहिलं, असं चित्र पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये दिसतंय. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.